नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण लसुण खोबरं चटणी बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीने, कमी वेळेत, पाच ते सहा महिने टिकणारी अशी, अजिबात तेलाचा वापर न करता इथे आपण लसुण खोबरं चटणी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करू. लसुण खोबरं चटणी बनवण्यासाठी आज आपण खोबरं घेतलेलं आहे किसून, अर्धा किलोला कमी आहे. सव्वाशे ग्राम एवढं लसूण घेतलेलं आहे सोलून, जिरे घेतलेले आहेत, लाल तिखट आणि मीठ. तर आता आपण हे खोबरं आणि लसूण हलकंसं भाजून घेऊया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे तापायला. तर कढई थोडीशी तापली की आपल्याला त्यामध्ये खोबऱ्याचं किस घालायचं आहे. तर यात तेल वगैरे काही टाकायचं नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक चार ते पाच सेकंदच, म्हणजे एक मिनिटभरच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, जास्त भाजायचं नाही. तर आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. ताटामध्ये काढून घेऊया आपण आता. तर यामध्ये लसूण पण टाकून घेऊया आपण. हे लसूण पण आपल्याला फ्राय करायचं नाही, फक्त याचा लसणाचा वास जाईल इतका आपल्याला याचा कच्चापणा घालवायचा आहे. तर एक अर्धा मिनिट झालेला आहे आपल्या लसणाला. गॅस बंद करूया आणि हे लसूण पण आपण काढून घेऊया. तर हे खोबऱ्यामध्येच मिक्स करून घेणार आहोत आपण.
काढून घेतलेला. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपण लसूण खोबरं भाजून घेतलेलं आहे. गरम आहे थोडंसं, एक थंड करायला ठेवू एक पाच मिनिट. तर आपलं खोबरं आणि लसूण थंड झालेलं आहे. तर यामध्येच आपल्याला एक चमचाभर पोहे खायचा चमचा असतो आपला, त्या चमच्याने एक चमचाभर आपल्याला इथे जिरे घालायचे आहेत. आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, काढून घेऊया त्यामध्ये. काढून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण दोन भाग करून वाटून घेऊया. तर आपण खोबरं वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे लसूण खोबरं आपण वाटून घेतलेलं आहे. इथे कडेलाच काढून घेऊया आपण. तर हे पण राहिलेलं आपण वाटून घेऊया. तर आपलं हे पण खोबरं लसूण वाटून झालेलं आहे. सर्व काढून घेऊया. तर एकदम बारीक पेस्ट पण केलेली नाही, तर अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे आपण. तर अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. तर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. लाल तिखट घेतलेलं आहे. तर यामध्ये आतापर्यंत मी एक दोन चमचेभर, एवढा मोठा चमचा आहे आपला, लाल तिखट घातलेला आहे. हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि तुम्हाला जर चटणी आणि मीठ घालून सर्व मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं असेल तर वाटून घेऊ शकता. तर मी अशा प्रकारे चटणी बनवणार आहे. तर आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर जोपर्यंत आपल्या खोबऱ्या चटणीला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे मिक्स करत आहे मी.
तर मी अजून थोडीशी चटणी टाकणार आहे, लाल तिखट. तर हे लसूण खोबरं चटणी आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे आणि जसं आपण मिक्स करत राहतो तस तसं आपल्या चटणीचा कलर पण बदलतो आणि तेल पण सुटतं. तर त्यासाठी आपल्याला हे सर्व हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथं जसं जसं आपण लसूण खोबरं चटणी असं चोळून घेतोय हाताने तस तसं आपल्या खोबऱ्या चटणीला तेल सुटत आहे आणि चटणीचा कलर एकदम बदलत आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये तेल वगैरे काही घालायची गरज नाही. हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून वाटून घेऊ शकताय. तर मी अशा प्रकारची चटणी बनवणार आहे. तर आपल्या चटणीचा चांगला असा मुटका व्हायला पाहिजे तसं हे चपली. तर यामध्ये अजून थोडंसं मीठ घालून घेणार आहे. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. आम्ही तिखट भरपूर खात असल्यामुळे ते तिखटचा वापर जास्त केलेला आहे लाल तिखटाचा. तर तुम्ही बघू शकता अगदी चटणीचा कलर आपल्या बदललेला आहे. तर ही चटणी आपल्याला हाताला तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही खलबत्त्याचा पण वापर करू शकताय. किंवा खोबरं, लसूण, चटणी, जिरे, मीठ तुम्ही घालून एकत्र सुद्धा हे वाटू शकताय. तर तुम्ही बघत असाल तरी ते आपल्या हाताला पण तेल सुटलेलं आहे.
तर अशा प्रकारे आपण हाताने चटणी मिक्स करून घेत आहोत. तर चटणी बनवताना हाताला आग पण होऊ शकते, त्यासाठी चटणी बनवायच्या आधी अगोदर हाताला तेल लावून घेऊ शकता तुम्ही आणि नंतरने साबणाने स्वच्छ हात धुवून घ्या.
तर तुम्ही बघू शकता इथं आपल्या ताटाला पण मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि एकदम असं मस्तपैकी आपल्या चटणीचा मुटका पण तयार झालेला आहे.
तुम्हाला जर मिक्सर खलबत्त्याचा वापर करायचा असेल तर करू शकताय तुम्ही. मी फक्त इथे हातानेच हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे.
अगदी कमी वेळेत ही चटणी तयार होते आपल्याला. पंधरा ते वीस मिनिटात ही आपली इथे चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
तर एकदम बाहेर विकत मिळते तशी इथं आपली लसूण खोबरं चटणी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम असं हाताला तेल पण सुटलेलं आहे. तर आता हे आपण मुटका केलेला सर्व मळून घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, तर ही चटणी दोन्ही हाताने अशी चोळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपली लसूण खोबरं चटणी झटपट तयार झालेली आहे, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे आपली लसूण खोबरं चटणी इथं तयार झालेली आहे आणि सर्व मोकळी पण करून घेतलेली आहे. जवळजवळ ही चटणी पाच ते सहा महिने भरपूर दिवस टिकते, बनवून बघा. तर आता आपण हे काढून घेऊया. तर एकदम मस्त असं आपल्या हाताला तेल पण सुटलेले आहे. तर अशा प्रकारे आपली लसूण खोबरं चटणी तयार झालेली आहे. तर भांडं घेतलेलं आहे, चटणी काढून घेऊया. तर एकदम मस्त असे आपली बाजारात मिळते तशी इथे लसूण खोबरं चटणी तयार झालेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर झटपट इथे पंधरा मिनिटामध्ये आपली लसूण खोबरं चटणी इथे तयार झालेली आहे. तर आपण काढून पण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर मस्तपैकी आपली लसूण खोबरं चटणी इथे तयार झालेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. बनवून बघा. धन्यवाद.